क्या बात है!
तसेच श्री माननीय दादारामजी बोबडे गुरुजी यांच्याकडून आमच्या पार्टीला 51 रुपया झाला आहे. यांचं असं म्हणणं आहे, तो काय भाव. अरे वा, क्या बात है!
दोन्ही शाहिरांचे गणागवळीचे राऊंड समाप्त होऊन दुय्यमीचा एक एक राऊंड समाप्त झाला. सॉरी, सन्मान्य शाहीर साहेब निशांतजी सुखदेव यांचा दुय्यमीचा एक राऊंड समाप्त झाला. तर शाहीर साहेबांनी प्रश्न विचारला होता. माय बाप हो, तुम्ही साक्षी आहात, तुम्ही बसलेले सर्व लोक साक्षी आहात की शाहीर साहेबांना म्हटलं होतं की 1931 1934 साली राजर्षी शाहू महाराज हे इंग्रजापाशी समजूत घालायला गेले. इंग्रजापाशी का ना इकडे, इंग्रजापाशी समजूत घालायला गेले. तर मले सांगा, 1931 साली, 1934 साली म्हणतेस राजर्षी शाहू महाराज इंग्रजापाशी समजूत घालायला गेले. मी म्हणतो 6 मे 1922 रोजी राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू दिवस आहे, त्या दिवशी मेले. तर मग हे कुठून आले?
मी म्हणतो त्या आणि पुन्हा म्हणते शाहीर साहेब काय म्हणते?
काय?
त्या त्या काळात म्हणते मृत्यूची नोंद नव्हती होत म्हणते. ते का चिल्लर माणसं होते का राजर्षी शाहू महाराज?
नाही ना.
नाही ना, चिल्लर माणसं होते का शाहीर साहेब?
नाही.
महापुरुष होते. आणि ते जर मरण, आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजचं उदाहरण द्या, हे मला माहित आहे की त्यांच्या समाधीचा शोध यांना लावला बाबू. पलटी मारायची नाही शाहीर साहेब. हो, पलटी मारायची नाही. तुम्ही मला म्हणता पलटी मारायची, पलटी तुम्ही ना मारली. काऊन
आ काऊन?
काऊन काऊन मारली तुम्ही? 1900 म्हटलं नाही आहे ना, 1931 साली, 1934 साली राजर्षी शाहू महाराज समजूत घालायला गेले. अरे मी म्हणतो ना, त्या 6 मे 1922 रोजी राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू दिवस आहे.
होय.
मग हे गेले कसे म्हणते? त्यांची आत्मा गेली का?
नाही.
आणि मलेच म्हणते वारे पट्टे बिडी का कट्टे म्हणते.
अगे मा.
सोन्याची सँडल बिडीचा बंडल होय का?
असं?
वा रे वा. तर पुन्हा शाहीर साहेब म्हणते नेट वरून पाहिलं म्हणते.
काय?
शाहीर साहेब, या गमतीच्या पैशाची होड तुम्ही तर मागच्या वर्षी 5,000ची होड लावली, ते तुम्ही आतापर्यंत नाही दिले मला, आतापर्यंत नाही दिले. पण ह्या बंदा, या पुऱ्या बंद्या पैशाची होड लावतो.
क्या बात है.
जर मी या पुस्तकाचा पान तुम्हाला इथं नाही लावला, हे पुरे पैसे तुम्हाला दिले.
अरे वा.
पुढच्या फेऱ्या नाही दिलं तर नाव सोडत नाही. हवेत म्हणजे आम्हाला म्हणता तुम्ही नेटवरून पाहता म्हणता. शाहीर साहेब नाही जी, असं नको म्हणा. पिचकून पिचकून पाहण्याचा प्रयत्न नको करा.
मा.
लहानसा म्हणून जाऊन ऐका काय म्हणतो आहे.
काय?
जरूर मानते तुम्हारे नाम का यहाँ वहाँ शोर है.
आहा.
जरूर मानते तुम्हारे नाम का यहाँ वहाँ शोर है.
ऐसा?
हम इस फील्ड में नए हैं, हमारी बात कुछ ही और है.
क्या बात है.
जरूर मानते तुम्हारे नाम का यहाँ वहाँ शोर है, हम इस फील्ड में नए हैं, हमारी बात कुछ और है.
हाँ. है.
और पहले फेर में हमको दबाने को चाहते, हम इतने कमजोर हैं.
नहीं नहीं.
शाहीर साहेब, तुम्ही तर्कसंगत बोला तर आम्हाला पचनी पडत, पचनी पडन तर माणसाला अजीर्ण नाही होत.
असं? होय ना.
बरोबर आहे का नाही जी?
हो.
मी म्हणतो का या दिवशी गेले आणि तुम्ही म्हणता त्या दिवशी गेले, तर गेले कसे?
कसे?
गेले कसे? नाही रे, गेले कसे?
कसे गेले?
कसे गेले हे तुम्हाला विचारते, मी त्या भाऊले विचारतो. वा रे वा. शाहीर साहेब म्हणते पुन्हा, खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं म्हणते, हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से.
काय?
शाहीर साहेब, असं मी नाही, इथला बसलेला प्रत्येक माणूस म्हणून की स्वतःची स्तुती स्वतःच्या तोंडाने केली जाते का जी?
नाही.
नाही. आणि म्हणून अडला नारायण हा गाढवाचे पायी धरिते.
अगे माय.
आ अडला नारायण हा गाढवाचे पाय धरते, त्याला मी मूर्ख समजतो जो स्वतःची स्तुती स्वतः करते.
बापरे, अगे माय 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 माय.
अडला नारायण हा गाढवाचे पाय धरते, त्याला मी मूर्ख समजतो जो स्वतःची स्तुती स्वतः करते.
हो.
आणि कोणत्या शास्त्रात लिहिलाय शाहीर साहेब की अजमावून पाहच्या पहिले निकाल ठरते?
हा, नाही.
अजमाना है तो अजमाना, ये बंदा निशान कलंगी वाला है.
अरे
ऐरे गैरे नत्तू खैरे का नहीं, कभी ब्रह्मा का लाला है.
क्या बात है.
कभी ब्रह्मा का लाला है, कभी ब्रह्मा का लाला है. काही हरकत नाही शाहीर साहेब. पुन्हा म्हणते
काय?
रुतबा दिखाते हो मगर रुबाब नहीं. पहिल्या शेरात कधी जेमतेम गणगवळण झाली होती शाहीर साहेब. पहिल्या फेराले रुतबा दिखाते हो लेकिन वो रुबाब नाही. काही हरकत नाही, तुम्ही जसं म्हणाल तसं, पण आम्ही तसं मानणार नाही, कारण आम्ही जसं तसं मानत नाही.
नाही.
ऐका तुमच्या, क्योंकि महफिल के बिना गाना गाया नहीं जाता.
नहीं जाता.
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता.
नहीं.
कोई कहे कितना भी लाल, उसका कहाँ उसे भाता.
भाता भाता.
वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता, और पूछे हुए सवाल का जवाब निशान भाऊ आपको देना नहीं आता.
असं नहीं आता.
आता असं का म्हणतो?
का?
असं का म्हणतो? छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती म्हटलं कोणत्या मंदिरात मांडली आणि ते गाव कोण, म्हणजे ते कोणत्या ठिकाणी ते मंदिर आहे? शाहीर साहेब आपल्या फेऱ्यावरती आले. पाहिजे आता शाहीर साहेबाची तर्कबुद्धी पहा. म्हणते छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती रायगडावरच मांडली म्हणते जिवंतपणी. शाहीर साहेब, माझ्या ज्या घरात जन्म झाला त्या घरामध्ये मी आपली फोटो लावीन तरी जिवंतपणी
नाही ना.
नाही? तुम्ही साक्षी आहे सर्व लोक. माझ्या ज्या घरामध्ये जन्म झाला, शिवाजी महाराजाचा जन्म रायगडावर झाला. शाहीर साहेब, शिवराय नाव काहून पडलं?
खाऊन.
म्हणजे रायगडावरती मृत्यू झाला, शिवराय नाव काहून पडलं? शिवनेरीवर जन्म झाला आणि रायगडावर मृत्यू झाला, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवराय पडलं.
अरे वा,
त्याच्या मागचंही कारण आहे. आता तुम्ही म्हणता का रायगडावर फोटो लावली म्हणजे ती मूर्ती बसवली म्हणते शाहीर साहेब? नाही जी, ते मंदिर आहे का? मी तुम्हाला सांगतो शाहीर साहेब, लक्ष ठेवा. ते मंदिर आहे श्री शैल मल्लिकार्जुन मंदिर. तुम्ही लिहून नको ठेवा, तुमच्यापाशी अभ्यास भरपूर आहे. आपलं लहानसं काम आहे बाबा, नाही का? पोराबाराची खेती ना टरबूज लागले हाती, कारण की डांगर तर होऊन ना राहिले, टरबूजच सही नाही का? श्री शैल मल्लिकार्जुन मंदिर आणि आंध्र प्रदेश. आणि तुम्ही जर याच्यावर बी टीका टिप्पणी कराल तरी माझ्यापाशी पुस्तक तयार आहे.
क्या बात है.
मैं अपनी बंदूक में गोली भर के रखता तब मैं बात करता.
अरे
कारण दिवाळी आली बाई, नाही तर फुस्सी फटाका मी सोडत नाही.
असं.
अरे घुमवती चक्री, अरे मोठा मी धमाका, छोटासा मी पॅकेट.
अरे वा.
अरे मोठा मी धमाका, छोटासा मी पॅकेट.
असं?
ओ निशांजी, आणि घुमवती चक्री सोडतो माया रॉकेट.
हा.
अरे घुमवती चक्री सोडतो माया रॉकेट. हे गाणं नाही, हे दिवाळीच्या स्पेशल शुभेच्छा आहे निशांत भाऊसाठी, नाही का? आता शाहीर साहेबांनी गंजिफा म्हटला, सुरुवात केली, गाण्यामध्ये प्रश्न विचारला. ठीक आहे, एक एक घेतो शाहीर साहेब, लक्ष असू द्या तुमचं. आता एक त्याच माध्यमातून गाणं सादर करतो. अरे शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है.
असं?
इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है. शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरे चाय पे बुलाया है. इसीलिए मम्मी ने मेरे उन्हें चाय पे बुलाया है. वो पंछी अकेला देख मुझे ये जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है. अरे नहीं नहीं बाबा, प्यार नहीं करना, अरे तौबा तौबा मेरे, मुझे माफ कर देना. और इन्हीं अदाओं पे तो आज अपना दिल आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है.
बापरे. Oh my God.
तो शायर साहब, मेरा कहना है, आपका जैसा गंजीफा है, मेरा भी क्या कहना है, गौर फरमाइए.
क्या क्या कहना है?
अरे पहलवानाची कुस्ती ज्ञानाची आणि हे मुजोरी नको हलवा. पहलवानाची कुस्ती ज्ञानाची, हे मुजोरी नको हलवा. तुम्ही गंजिफा गावता, मी न चालवला बादशाह आपला, मी चालवला बादशाह आपला. ओ सुखदेवजी, तुम्ही एक्का चालवा, मी चालवला बादशाह आपला, एक्का चालवा.
हा.
शाहिरा, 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 शाहिरा. उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
आहे, आहे.
हा, उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
हो ना.
तुझा आणि माझा सामना या घोटी गावात आहे.
क्या बात है.
उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
है.
तुझ्या आणि माझा सामना या घोटी गावात आहे.
आहे.
निशांत शाहीर, सामन्याला नक्की मजा येईल.
हा. येईल ना.
कारण आता फक्त हे सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे. तुम्ही ना आपल्या बंदुकीमध्ये कोणत्या गोळ्या भरून आणल्या कालपासून? आणि मी कोणत्या गोळ्या भरून आणल्या हे तुम्हाला माहित आहे, हे मलाही माहित आहे. सर्वांना नम्राची विनंती आहे कमिटीची, का समोर जागा आहे, जिथे जिथे जागा आहे त्या जागेवर बसा आणि त्या लेडीज लोकांना जाऊ द्या, अशी पंच कमिटीची नम्राची विनंती आहे दादा. पहेलवानाची कुस्ती ज्ञानाची मुजोरी नको हलवा आणि मी चालवला आपला बादशाह, तुम्ही एक्का चालवा. आता लोक म्हणतील हे पोट्ट का पागल झालं का रे? लहानसा बादशाह राहते म्हणून आणि हा एक्का चालवायला लावते म्हणून. जसा निशांत शाहीरचे 500 एक्के आहे का नाही, तसे आमच्या पत्त्यामध्ये हे अंतरात्म्यातले 500 एक्के आहे. शाहीर साहेब, तुमची एक चटाप देतो, त्याच्यानंतर गाणं सादर करतो. जसं जसं तुम्ही चालाल त्याच्या मागे नक्की चालण्याचा प्रयत्न करीन. वाईट तर बोलणार नाही, पण बोलल्याशिवाय राहणार
नाही. नाही.
तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है. आणि म्हणून समोर माझं काय म्हणणं आहे?
काय?
दुरी तिरी पंजी छक्की 16 दाणे पक्के, रंडी माने दैल्या दैल्या कोठून आले छक्के. हो दुरी तिरी पंजी छक्की 16 दादाने पके, रंडी म्हणे नैल्या दैल्या हे कोठून आले झके. हो, सप्त्या चिडीच्या सप्त पाताळाची जोत, चव्हाणी अट्टा म्हणे कापून पहा पोत. अरे गुलामगिरीचा गुल्ल्या सांगे, अरे अशी वेळ नको घालवा.
काय? असं?
आणि मी न चालवला बादशाह.
बापरे.
तुम्ही एकटा चालवा, मी चालवला बादशाह आपला, एकटा चालवा. शाहिरा, शाहिरा, निशानजी सुख देवे. शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
तगड़ा है.
शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है. चक्कू छुरे की बात नहीं, ये गुरु ज्ञान का झगड़ा है.
झगड़ा है, झगड़ा है.
सामना करना बराबरी का जो तुम्हारे समझ में आता है, तो दिन भर में पता चलेगा यहाँ पे कौन पलटी खाता है.
आता है. कौन खाता है?
मी निशांत शाहीरले पलटवतो का निशांत शाहीर मला पलटवतो?
असं.
कशानं?
कशानं?
तू म्हणशील का आता आम्हाला झगडा कर, तसं नाही.
मग कसं?
ज्ञानाने, बुद्धीने आणि विचाराने.
असं.
हे आमचे डावपेच आहे.
होय का?
हो, डावपेच आहे. आता पत्ते सर्व खेळते.
मग?
शाहीर साहेबांना 52 पत्ते गावले, गावले ना तुम्ही? 52 पत्ते गंजीवा गावला, पण त्या पत्त्यांनी जोकर राहते, जोकर. तीन जोकर राहते, जे सर्वात मोठे हरामखोर राहते जोकर. 52 पत्त्यावर केस नाही होत, पण जोकर जर सापडले का नाही, त्याच्यापेक्षा लंबी केस होते. हे कारण आहे. आणि त्या जोकरच्या विश्लेषण गाण्यामध्ये घेतलं शेवटच्या कडव्यामध्ये. लक्ष ठेवा, काय म्हणतो.
काय?
हो, मनामध्ये गोष्टी तुमच्या हो मनामध्ये कपट तुमच्या, गोष्टी करता ठोकर. अरे मरीदा सारखे मरीद असून बाहेर काढता जोकर. हो गुलामगिरीच्या गुल्ला पडल्या बिचारा. हो तुरुप मले चांगले ना करीन खैया खात. आणि गुरु ब्रह्मा हेच सांगे आणि हे रंगत मिळवा. आणि मीन चालवला बादशा आपला. आणि तुम्ही चालवा. मी चालवला बादशा आपला, एका चालवा.